मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यामध्ये राबवली जात आहे. या योजनेला प्रचंड असा प्रतिसाद राज्यभर मिळत आहे. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात महिला अर्ज भरत आहे. ही योजना अजून प्रभावीपणे राबविण्यात यावी यासाठी मुख्यमंत्री यांच्या सूचनेनुसार पालकमंत्री व जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली प्रभावी अंमलबजावणीसाठी शासकीय समितीची स्थापना करण्यात आली आहे. तालुक्यातील शासकीय समितीमध्ये येथील शिवसेनेच्या तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील, भारतीय जनता पार्टीचे अमोल मुंडे यांनी आज येथील पंचायत समितीचे गट विकास अधिकारी सुरेश पाटेकर, महिला व बालकल्याण विभागाच्या वंदना शिंपी यांच्या कार्यालयाला भेट देऊन योजनेच्या संदर्भामध्ये माहिती घेतली. तालुक्यामध्ये जवळपास आतापर्यंत 35,000 अर्ज प्राप्त झाले असून या अर्जांपैकी 25,662 स्वीकारले आहेत. नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वाधिक येवला तालुक्याचे आकडेवारी ही जास्त आहे. तालुक्यामध्ये सर्वाधिक जास्त लाभार्थी होण्यासाठी शासकीय समितीच्या सदस्यांकडून देखील मोठ्या प्रमाणात प्रयत्न केले जात आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने प्रशासनाशी समन्वय साधून जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा मानस असल्याचं शासकीय समितीचे सदस्य शेळके पाटील यांनी सांगितलंय. तालुक्यातील जास्तीत जास्त लाभार्थी होण्यासाठी तालुकास्तरीय शिबिर देखील घेण्यात येणार असल्याचं देखील सांगितलंय. या शिबिरामध्ये योजनेच्या संदर्भात सर्व प्रकारचे कागदपत्रे देखील पूर्ण करून देण्यात येणार आहे. इथे होणार शिबिर: मुखेड 5/8/2024 विठ्ठल मंदिर, अंदरसूल 6/8/2024 ग्रामपंचायत कार्यालय, राजापूर 7/8/2024 ग्रामपंचायत कार्यालय, नगरसूल 8/8/2024 ग्रामपंचायत कार्यालय, धुळगाव 12/8/2024 विठ्ठल रुक्मिणी मंदिर, चिचोंडी 13/8/2024 ग्रामपंचायत कार्यालय, उंदीरवाडी 14/8/2024 ग्रामपंचायत कार्यालय, गवंडगाव 16/8/2024 ग्रामपंचायत कार्यालय.